हाय नमस्कार मित्रांनो, मी कोकण प्रेमी Amit, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज मी एक नवीन कंटेंट घेऊन येतो. तर मित्रांनो, माझ्या आजूबाजूला चारी बाजूला जंगल दिसते. तर मित्रांनो, हे जंगल आहे आकाशी या झाडाचं. आणि मित्रांनो, या आकाशी या झाडाबद्दल सांगायचं तर ह्या झाडाची उंची पंच्याहत्तर ते ऐंशी फूट किंवा शंभर फूट अशी ह्या झाडाची उंची असते. म्हणजे इतका उंच हा आकाशीचा झाड आहे, तो इतका उंच जातो. आणि मित्रांनो, ह्या झाडाचा जो बुंदा, बुंद्याबद्दल सांगायचं, बुंदा हा दीड ते दोन फूट इतका जाड हा बुंदा होतो या झाडाचा. तर मित्रांनो, कोकणामध्ये मोस्टली ह्या झाडाचा वापर हा ज्वलनासाठी जास्त प्रमाणात केला जातो. तसेच मांडव बनवण्यासाठी, आपल्या घरं, कोकणामध्ये घरं ही कौलारू घरं असतात. म्हणजे कौलारू घरं जातात पावसाळ्यामुळे जास्त पाऊस पडणे हे ते सगळ्या गोष्टी असतात ना, कौलारू घरं, मग त्यांचं छप्पर जे असतं ते सुद्धा ह्या झाडाच्या ह्या झाडापासून बनवलं जातं. म्हणजे रिपा आल्या, जे त्याला आपण वासे बोलतो, ते ह्या झाडापासूनच टाकून बनवलं जातं, म्हणजे आपण वापर केला जातो. त्याच्यानंतर कुंपण बनवण्यासाठी सुद्धा केला जातो. आणि मुंबईच्या ठिकाणी इथून हे झाड किंवा ह्या झाडाचे Lakud हे शहरी भागात मुंबईच्या सारख्या ठिकाणी जर गेलं तर ह्याचा कोळसा म्हणून कोळशासाठी सुद्धा वापर केला जातो, पेपर बनवण्यासाठी सुद्धा वापर केला जातो. असं रिडेव्हलप करून ह्याचा खूप पुढे वापर केला जातो, चांगल्या चांगल्या गोष्टींसाठी वापर केला जातो. तसेच फर्निचर ह्याच्यामध्ये आलं, फर्निचरमध्ये चेअर, सोफा, म्हणजे आपला डायनिंग टेबल आला ह्याच्यामध्ये, किंवा सोफा आला आपला, किंवा बेडसुद्धा बेडसाठी सुद्धा ह्या झाडाचा वापर केला जातो. अशा अनेक गोष्टींसाठी या झाडाचा वापर केला जातो. आणि परत शो पीससुद्धा ह्या झाडापासून बनवले जातात. वेगवेगळे शो पीस म्हणा, आपण इतर ठिकाणी बघतो की बाबा शो पीस आहेत, तर त्या ठिकाणीसुद्धा ह्या झाडाचा जास्त प्रमाणावर वापर केला जातो. इतर झाडंसुद्धा आहेत, पण आकाशी हे झाडंसुद्धा बेस्ट आणि चांगलं म्हणजे टिकाऊ आहे. म्हणजे आपण मुंबईसारख्या ठिकाणी गेल्याच्यानंतर आपण सोफे बघतो, तर त्याची कॉस्टसुद्धा ही सर्वसामान्य माणसाला परवडेल इतकी ह्या झाडाची कॉस्ट, जे आपण फर्निचर घेतो त्या झाडाची कॉस्टमध्ये आपल्याला मिळून जाते. हे एक ह्या झाडाचं वैशिष्ट्य चांगलं आहे. आणि हे झाड कोकणामध्ये जास्त आढळतं, त्याच्यामुळे कोकणी माणसाने ह्या झाडाचा कसा फायदा घेतला पाहिजे हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याची विक्री कशी केली पाहिजे किंवा जर आपल्याकडे जास्त प्रमाणात झाडं असतील तर तोड न करता त्याचा आपल्यासाठी आर्थिकदृष्ट्या पण ह्या झाडाचा चांगला वापर करून घेतला पाहिजे. किंवा सगळी जंगलं तोडून टाका असं सुद्धा माझा म्हणण्याचा उद्देश नाही, पण जो आपण आपल्या थोडाफार आर्थिकदृष्ट्या आपला कोकणामध्ये माणूस सुखी आहे, पण आर्थिकदृष्ट्या थोडासा कमी आहे, तर त्यासाठी फायद्याने व्यवस्थित वापर ह्या आपल्या संपत्तीचा व्यवस्थित वापर केला पाहिजे. कोकणी माणसाकडे जास्त संपत्ती ही नॅचरलदृष्ट्या आढळते, त्याच्यामुळे ह्याचा वापर चांगला करा. आणि ही नॅचरल जी आपल्याकडं झाडं रुजून येतात ते संवर्धन केलं, त्यांचं संगोपन केलं पाहिजे आपण, हे सुद्धा आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आणि आपण इतके नशीबवान आहोत की आपण कोकणामध्ये जन्माला आलो. तर मित्रांनो, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की हे आजूबाजूला चारी साईडला हे आकाशी ह्या झाडाचं जंगल आहे. आणि मिला मित्रांनो, मला सांगायला एवढा आनंद वाटतो की जे ह्या आजूबाजूला जंगल आहे ते आमचं स्वतःचं आहे आणि ही जागासुद्धा आमची स्वतःची आहे. तर ह्या गोष्टीचं सांगताना जरा मला आनंद वाटतो की अजूनसुद्धा आमच्याकडे हे झाडं जास्त प्रमाणात आहेत. आणि मित्रांनो, आम्ही घर बांधलेलं किंवा आमचं घर आहे कोकणामधलं, ते सुद्धा बनवलं त्यावेळी ह्या आम्ही जे छत किंवा जो माळा बनवतो ते सुद्धा ह्या झाडापासूनच आम्ही ह्या झाडाचाच जास्त प्रमाणात वापर केला आहे पूर्ण घरासाठी. आणि मित्रांनो, मुंबईसारख्या ठिकाणी सांगायचं झालं तर च चर्च गेट किंवा चर्नी रोड ह्या पट्ट्याला लाकडी बिल्डिंग बघायला मिळतात आपल्याला. मी सुद्धा गेलो मुंबई, मी सुद्धा मुंबईमध्ये असतो, तर लाकडी बिल्डिंग बघायला मिळतात. म्हणजे आता रिडेव्हलप झाल्या आहेत की कॉ कॉन्क्रीटच्या बिल् कॉन्क्रीटमध्ये बनवल्या जातात किंवा आपलं नवीन मध्ये म्हणजे आता निघाले लोखंडाचे म्हणजे चॅनल्स किंवा अशा इतर गोष्टी नवीन नवीन डेव्हलप झाल्या आहेत. परंतु हे जे लाकडापासून बनणाऱ्या गोष्टी आहेत, आपण लाकडाचा वापर करतो, त्यासुद्धा बिल्डिंग आत्तासुद्धा ह्या बनणाऱ्या बिल्डिंग आहेत.
आपल्या ह्याच्यापासून कॉन्क्रीटपासून त्यांना टफ करतात. किंवा जुन्या खूप जुन्या बिल्डिंग आहेत चर्नी रोड ह्या साईडला मी सु बघितल्यात त्या. मी असं नाही म्हणत आहे की हे ते आकाशीच्या झाडापासून बनवलेलं आहे, की मला एवढंच सांगायचं की झाडापासून बनवलं आहेत, ते लाकडापासून बनवलेलं आहे. तर मित्रांनो, लाकडाचा वापर किंवा लाकडाचा ठिका टिकाऊपणा हा जास्त प्रमाणावर आहे. म्हणजे जसं आपण टिकवू शकतो, त्याची टिकवणं म्हणजे काय, त्याची काळजीसुद्धा आपण घराला वापर केल्याच्यानंतर त्याची काळजीसुद्धा घेतली पाहिजे. त्याच्यावरती जो पेंट करणं, पेंटसुद्धा केला पाहिजे व्यवस्थित पद्धतीने. तर ते Lakud जेवढं आपण टिकवू त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात कसं टिकेल ह्याचीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर आपण ह्या इतर गोष्टींसाठी वापरतो हा ठीक आहे, परत ह्या झाडाचा मेन मुद्दा म्हणजे ह्या झाडाचे पातेरंसुद्धा जास्त प्रमाणात, जे पानं जास्त प्रमाणात पडतात. तर ह्या झाडाचा पातेरा आपण शेती आम कोकणामध्ये शेती केली त्याच्यासाठी सुद्धा जास्त प्रमाणात भाजावळ केल्या केली जाते, ह्याच्यासाठी सुद्धा जास्त प्रमाणात वापर ह्या झाडाचा होतो. अशा इतर भरपूर गोष्टींसाठी ह्या झाडाचा वापर केला जातो. म्हणून ह्या झाड आपण जपलं पाहिजे, व्यवस्थित ह्याची वापर वापर केला पाहिजे. किंवा ह्या झाडाची शेतीसुद्धा केली तरीसुद्धा जास्त प्रमाणात परवडू शकते. किंवा प शेती कशी करणार असं आता प्रश्न पडेल काय जणांना, म्हणजे शेती कशी करणार म्हणजे हे झाडाचे जी फळं येतात ती ऑटोमॅटिक नॅचरलदृष्ट्या पावसाळ्यामध्ये रुजून येतात, तर त्याची तोड ही न करता वाढवली पाहिजे, म्हणजे त्याची शेती ऑटोमॅटिकली वाढ ही जास्त प्रमाणात होईल. असं जास्त काही त्याच्याकडे लक्ष दिलाच पाहिजे असं का नाही. ह्या झाडाला जास्त पाणीसुद्धा लागत नाही, म्हणजे नॅचरलदृष्ट्या जो पाऊस पडतो त्याच्यावरसुद्धा हे झाड होतं. हे हे या झाडाचं चांगलं वैशिष्ट्य आढळून येते, म्हणजे चांगलं वाटते जरा जास्त लक्ष न दिला तरी पण आपल्याला संपत्ती मिळून जाते किंवा आपल्याला वापरण्यासाठी चांगला वाप फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की हे झाड कसं रुजून येतं किंवा नवीन रोप कसं तयार होतं. तर मी तुम्हाला ह्या झाडाचं बी म्हणजे जी आहे ते मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे माझ्या हाता हातामध्ये आहे त्याचं, म्हणजे हे त्याचं झाडाचं जे कवर आहे, म्हणजे फळाचं कवर आहे, म्हणजे ह्याच्यातून बी निघून अशी असते बी काले, हे त्याचं बी आहे. तर हे पावसाळ्यामध्ये रुजून येतं. म्हणजे आता मी हे आता इथे टाकलं आहे, पाच बिया होत्या माझ्याकडे, त्या मी टाकून दिल्या आता, ते आता इथे रुजून येतील. तर मित्रांनो, आपल्या आता पृथ्वीवरती झाडं म्हणजे वृक्ष हे कमी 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 म्हणजे कमीच व्हायला लागले आहेत, म्हणजे तोड हो हो झा होते, त्यामुळं आपण वापर जास्त प्रमाणात करायला लागलो. तर मित्रांनो, ही झाडं रुजून आली की त्याचं संवर्धन केलं पाहिजे. त्याच्यामुळं आपल्या पृथ्वीवर जे पोल्युशन होतं आहे किंवा जे गरमी जास्त प्रमाणात आता कोकणामध्ये सुद्धा सांगायचं झालं तर खरंच सांगतो मित्रांनो, को कोकणामध्ये सुद्धा गरमी ही जास्त प्रमाणात वाढत चालली आहे. की पहिली कोकणामध्ये गरमी कमी होती, पण आता कोकणामध्ये सुद्धा गरमी जास्त वाढायला लागली. मुंबईसारख्या शहरासारख्या ठिकाणी ही आहेच, पण ह्या कोकणासारख्या ठिकाणी सुद्धा वाढत चालले. तर पोल्युशन हे सुद्धा ह्या झाडापासून आपण रोखू शकतो किंवा जास्त प्रमाणात जर कुठे झाडं रुजत लागली तर ते सांभाळून ठेवलं पाहिजे, जतन केलं पाहिजे. असं सुद्धा केलं तर पृथ्वीवरती जे होणारा नाश आहे, जो पोल्युशनसारखं वाढत चाललं आहे ते कमी होईल आणि झाडं जास्त प्रमाणात लावा असं मी सुद्धा सांगेन. आणि जे आपलं कोकण आहे ते कोकण जपलं पाहिजे मित्रांनो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.